नमस्कार. लाडक्या बहिणीला साठ लाख लाडक्या बहिणीला सातवा हप्ता येणार नाही. लाडकी बहीण योजना नेमकी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण सुप्रीम कोर्टात नेमकं काय घडलंय, साठ लाख लाडक्या बहिणी कोणत्या आहे ज्यांना पैसे येणार नाही, तर तुमचा नंबर आहे का ते चेक करायचं आहे. कसं चेक करायचं संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर पटकन दिवशी पहिले लाईक करा, शेअर करा आणि अजूनही त्या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करून द्या. ठीक आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये बघा, सकाळच्या न्यूजपेपरची संपूर्ण महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण यामुळे साठ लाख लाडक्या बहिणीला योजनेमधून वगळणार आहे सरकारने, दरमहा होणार नऊशे कोटीची बचत. आता ही संपूर्ण माहिती संपूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, खूप महत्त्वाची माहिती सांगतोय. तर बघा, साठ लाख सिस्टर ज्या आहेत म्हणजे साधारणतः त्यामुळे राज्यातील वाढत्या आर्थिक बोजा कमी होईल आणि या प्रक्रियेमुळे राज्यातील दोन पॉईंट सेहेचाळीस कोटी लाडक्या बहिणीपैकी किमान पंचवीस टक्के लाभार्थी वगळण्याचा अंदाज व्यक्त होत आहे. किती? दोन पॉईंट सेहेचाळीस पैकी पंचवीस टक्के लाभार्थी महिला म्हणजे साधारणतः साठ लाख महिला इथून पुढे सातव्या हप्त्यासाठी वंचित राहणार आहेत. कोणकोणत्या महिला आहेत, त्यांचे नाव आहेत का, लिस्ट लागणार आहे का, संपूर्ण सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करा, खूप महत्त्वाचा इम्पॉर्टंट व्हिडिओ. आणि कुठे बाबांनो, सकाळची बातमी आहे, सकाळ न्यूजपेपर माहिती आहे, हा ऑनलाईन सकाळ न्यूजपेपर, इथं तुम्हाला संपूर्ण माहिती. लाडकी बहीण स्कीम बजेट रिडक्शन राज्य सरकारच्या महिला आणि बालविकास विभागाचे विभागाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी गोळा केलेल्या लाभार्थ्यांचा डेटा इतर सर्व सध्याच्या योजनेसोबत जोडण्यासाठी ही प्रक्रिया सुरू आहे, जेणेकरून योजनेचा दुहेरी आणि चुकीचा लाभ, कोणाला दुहेरी आणि चुकीचा लाभ, दुहेरी याचा अर्थ तुम्ही राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, वेगवेगळ्या योजनेचा फायदा घेतायत, तिकडून तुम्हाला पैसे येतात आणि एकूण लाडक्या बहिणीचे सुद्धा तुम्ही पैसे घेतायत. चुकीचा लाभ याचा अर्थ तुम्ही या योजनेसाठी पात्र नाही तरीही तुम्ही त्या योजनेचा लाभ घेतात. असे जे लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांना यातून वगळण्यात येईल. त्यामुळे राज्यातील वाढता आर्थिक बोजा आहे तो सुद्धा कमी होणार आहे. या प्रक्रियेमुळे राज्यातील दोन पॉईंट सेहेचाळीस कोटी लाडक्या बहिणीपैकी किमान पंचवीस टक्के लाभार्थी वगळण्याचा अंदाज व्यक्त होत आहे. त्यामुळे सरकारचे दरमहा नऊशे कोटी रुपयाची बघा साठ लाख बहिणीला इथं वगळण्यात जाणार आहे आणि त्याच सरकारची बचत ही नऊशे कोटी रुपयांची होणार आहे. खूप मोठी बचत आहे. साठ लाख महिलांना पैशासंदर्भात महत्वाची बातमी आहे, संपूर्ण अधिकृतपणे बातमी ही कुठली बाबा सकाळच्या, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि न स्किप करता बघा, सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करा. खूप महत्वाच्या लाडक्या बहिणीसाठी खूप मोठा फायदा होणार आहे. अन्यथा त्या साठ लाखामध्ये तुमचा नंबर आहे का, असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत. बघा, आयकर भरणाऱ्या व्यतिरिक्त काय आयकर भरणाऱ्या व्यतिरिक्त सरकार संजय गांधी निराधार योजना यासारख्या योजनामधून लाभ घेत असलेल्या लाभार्थी महिलांना वगळण्यात येणार आहे. नमो शेतकरीचा तुम्हाला त्या ठिकाणी हप्ता मिळत बघा, नमो शेतकरी सन्मान योजनेचा तुम्हाला हप्ता मिळत असेल. शेतकऱ्यांना शेती उपकरणे खरेदी करण्यासाठी रोख लाभ मिळणाऱ्या इतर सरकारी योजना देखील लाडकी बहीण योजनेचे यादीशी जोडल्या पाहतायत आणि जोडल्या जातील. त्यामुळे साठ लाख सरासरी लाडक्या बहिणी आहे इथून वगळल्या जाऊ शकतात. सुप्रीम कोर्टामध्ये काय घडलेलं आहे साठ लाख लाडक्या बहिणी संदर्भामध्ये बघा, जे काहीच करत नाहीत त्यांना लाडकी बहीण वरून सुप्रीम कोर्टाने सरकारला फटकारलंय. कोर्टात काय घडलं आहे ते तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. तेवीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुती सरकार लाडकी बहीण योजनेच्या जोरावर मिळालेल्या प्रचंड विजयानंतर सरकार योजनेच्या बारीक सारीक बाबीवर पुन्हा चर्चा करण्याचा विचार करत आहे. असल्याबाबत बातम्या समोर आल्या होत्या. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पदभार स्वीकारल्यानंतर लगेचच लाभार्थी यादी कमी करण्याची घोषणा केली. कारण अनेक अपात्र लाडक्या बहिणी, बघा महत्वाचं कारण काय, अनेक अपात्र लाडक्या भगिनी लाभ घेत होत्या. एक जुलै दोन हजार चोवीस रोजी योजना सुरू झाल्यापासून राज्य सरकारने सहा हप्त्यामध्ये एकूण आतापर्यंत एकवीस हजार सहाशे कोटी रुपयाचं वितरण केलं. म्हणजे आतापर्यंत जुलैपासून तो जो डिसेंबरचा तुम्हाला हप्ता मिळाला सहावा हप्ता, सरकारने एकवीस हजार सहाशे कोटी रुपये एवढे लाडक्या बहिणीला पैसे जमा केलेले आहेत. आम्ही रोख लाभ योजना राबवणाऱ्या सर्व राज्य विभागानुसार डेटा मागवलाय. बघा, रोख लाभ योजना ज्या कुठल्या तुम्हाला सर तुमच्या डीबीटी मार्फत डायरेक्ट खात्यात पैसे येतात अशा ज्या कुठल्या योजना आहेत त्या सर्व राज्य विभागाकडून काय केलेलं आहे त्याचा डेटा मागवला. नमो शेतकरी सन्मान योजना अठरा पॉईंट अठरा लाख महिला लाभार्थी आहेत, म्हणजे लाडक्या बहिणीचा बी लाभ घेत आहेत, नमो शेतकरी सन्मान योजनेचा सुद्धा लाभ घेतात. तर थेट लाभ हस्तांतर डीबीटीच्या योजनेच्या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांना उपकरणासाठी रोख अनुदान मिळते त्यात एक पॉईंट एकाहत्तर लाख महिला लाभार्थी आहेत. इथे सुद्धा एक पॉईंट एकाहत्तर लाख लाभार्थी महिला आहेत. एकूण दहा पॉईंट आठ लाखापैकी संजय गांधी पेन्शन योजनेत पंचवीस लाख निराधार महिला फायदा घेतात. अशा महिला व बालविकास विभागाच्या माहिती असलेल्या एका अधिकाऱ्याने माध्यमाशी बोलताना ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे त्यासोबत विभागाने वाहतूक विभागाकडून सुद्धा त्यांचा डाटा मागवलेला आहे, जेणेकरून कोणत्या महिलेकडे बघा वाहतूक विभागाने सुद्धा डाटा मागला. हा व्हिडिओ महत्वाचा आहे, त्यामुळे सगळे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून यादीतील चार चाकी वाहन ज्या ज्या महिलांकडे आहे बघा, चार चाकी वाहन असलेल्या कुटुंबाची संख्या कमी करता येईल आणि या घरामधून ज्या महिलांची नावं आहेत त्यांना वगळण्यात येणार आहे, म्हणजे चार चाकीवाल्या महिला सुद्धा वगळण्यात येणार आहे. याशिवाय करदात्यांची आयकर यादी सुद्धा मागवून आम्हाला कुटुंबाचं उत्पन्न निर्धारित करण्यात सुद्धा मदत करेल. या योजनेच्या सर्व लाभार्थी खात्याचं ई केवायसी आम्हाला कुटुंबाच्या आर्थिक स्थितीशी संबंधित जे काय तपशील आहे तो मिळवण्यात मदत करेल. हे एका महिन्यात पूर्ण होईल असं महिला आणि बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी संपूर्ण माहिती दिलेली आहे. अधिकाऱ्यांनी सांगितले की यादीची छाननी करण्याची प्रक्रिया ही वर्षी गेल्या वर्षी अठ्ठावीस जून आणि तीन जुलै रोजी विभागाने जाहीर केलेल्या सरकारी ठरावानुसार करण्यात आली होती. तिथे आम्ही स्पष्टपणे सांगितले होते की इतर योजनांचा रोख लाभ घेणाऱ्या लाभार्थी महिलांना पंधराशे रुपयापैकी बघा पंधराशे रुपयापैकी संयुक्त मासिक वेतन मिळेल. बघा पंधराशे रुपयापैकी संयुक्त मासिक वेतन मिळेल. उदाहरण जर तुम्हाला द्यायचं असेल ते सांगितलं अधिकाऱ्यांनी की नमो सन्मान लाभार्थी यांना हजार रुपये दरमहा मिळतात. म्हणजे तुम्हाला नमो शेतकरी सन्मान निधी मोदी सरकारची आणि आपली महाराष्ट्र सरकारची, ठीक आहे, नमो शेतकरी या दोन्हीचे सहा हजार सहा हजार बारा हजार मिळतात, म्हणजे वर्षाला हजार रुपये झाले. त्या लाडक्या बहिणीला फक्त महिन्याला पंधराशे रुपये नाही तर पाचशे रुपये मिळतील. हा झाला त्या ठिकाणचा महत्वाचा संयुक्त मासिक वेतन तुम्हाला मिळेल. त्याचा अर्थ वित्त विभागातील एका अधिकाऱ्याने सांगितले की बारकाईने तपासणी आणि छाननी केल्यानंतर यादीतील संख्या सुमारे एक पॉईंट नव्वद कोटी इतकी कमी होईल. म्हणजे लक्षात असू द्या, साठ लाख नाही तर एक कोटी नव्वद लाख महिला इथून कमी होणार आहेत. ज्या लाभार्थी महिला अपात्र ठरल्या आहेत त्यांच्याकडून आधीच दिलेली जास्तीची रक्कम वसूल करण्याचा सरकार विचार करत आहे, परंतु आतापर्यंत असं काही घडलं नाही. आम्ही समीक्षण दरम्यान लाभार्थ्यांकडून हमी घेतलेली आहे की त्यांना दोन योजनेचा लाभ मिळणार नाही. जर त्यांनी स्वतःहून परतफेड केली नाही तर हमीपत्रात नमूद केल्याप्रमाणे कारवाई केली जाईल, असे वित्त विभागाने सुद्धा अधिकाऱ्यांना सांगितलेले आहेत. त्यासोबत जर पाहिलं लाभार्थ्यांच्या संख्येच्या अंदाजानुसार राज्याच्या तिजोरीवर वर्षाला बेचाळीस हजार कोटी रुपयाचा बोजा पडत आहे. महायुतीने त्यांच्या निवडणूक जाहीरनाम्यात सत्तेत आल्यानंतर लाडक्या बहिणीला निधी दरमहा एकवीसशे रुपये करण्याची जी घोषणा केली होती, फडणवीस सरकारने एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू एकवीसशे रुपये तुम्हाला एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. नवीन आर्थिक वर्षापासून ही वाढ लागू करण्याची घोषणा केली आहे. या वाढीमुळे यादीत छाटणी न केल्यास राज्याला सुमारे साठ हजार कोटी रुपयाचा बघा साठ हजार कोटी रुपयाचा अतिरिक्त जो खर्च करावा लागतील. संपूर्ण माहिती पूर्ण ऑथेंटिक आहे, सकाळची माहिती आहे, त्यामुळे सर्व महिलांपर्यंत शेअर करा. तुम्हाला आतापर्यंत ज्या ज्या योजना सांगितलेल्या आहेत त्या योजनेचा तुम्ही त्या ठिकाणी फायदा घेत असाल तर लक्षात ठेवा, सातवा हप्ता तुम्हाला येईल, परंतु तो संयुक्त सामाजिक जे आहे तुम्हाला म्हणजे समजा हजार रुपये मिळत असतील तर पाचशे येतील, बाराशे मिळत असेल तर तीनशे रुपये महिन्याला येतील, पंधराशे येणार नाहीत, एकवीसशे येणार नाहीत. हे संपूर्ण माहिती ऑथेंटिक आहे, त्यामुळे सगळ्या महिलांना शेअर करा. तुम्ही चॅनल नवीन असाल, सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब सुद्धा करून द्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. ठीक आहे, थांबतोय.